नमस्कार मित्रांनो, शब्द-स्पर्श या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या कथेचं नाव आहे सूड. लेखक अभिजित घाडगे. कथा सुरू करण्याआधी जे कोणी या चॅनलवर पहिल्यांदा आले आहे त्यांनी पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग वेळ न घालवता कथेला सुरुवात करूया. बऱ्याच वर्षापूर्वीची गोष्ट आहे. गोविंदपूर नावाचं एक गाव होतं, जे गाव नदी शेजारी वसलेलं होतं. गावातली लोक लय कष्टाळू होती. गाव एकजुटीनं असायचं. त्या गावामध्ये रामराव पाटील राहत होते, जे खूप दयाळू होते. सगळं गाव त्यांना देव माणूस मानायचं. ते गावातल्या सगळ्यांच्या सुखदुःखात सामील व्हायचे. दुःख एवढंच की त्यांच्या पत्नीने लवकर साथ सोडली. श्रीमंती एवढी होती, पण त्यांना त्याचा अजिबात गर्व नव्हता. एके दिवशी रामराव पाटलाच्या मुलाचं म्हणजेच धनाजीरावांचं लग्न ठरलं. सगळं गाव त्या लग्नासाठी जीव लावून काम करत होतं. सगळं गाव कामाला लागलं होतं. रामराव पाटलांचा वाडा अगदी टोलेजंग होता. तो जुना वाडा अगदी नव्याने सजवला होता. कशाचीही कमी नव्हती. वाडा वेगवेगळ्या फुलांनी सजविला होता. त्याचा सुगंध सगळीकडे दरवळत होता. पाटलाच्या वाड्यासमोरून जाणारा माणूस आत डोकावल्याशिवाय पुढे जात नव्हता. स्वयंपाकघरातून नुसता घमघमाट सुटला होता. वेगवेगळे तुपातले पदार्थ दिवस दिवसभर तळायचे चालू होते. शेवटी लग्नाचा दिवस आला. सगळी तयारी झाली. नवरी मांडवात पोहोचताच सगळं गाव उठून उभं राहिलं. सगळं गाव नवरीकडेच बघत होतं. पाटलाची सून गोरी पान, नाकी डोळी दिसायला एवढी देखणी होती की एखादी सौंदर्याची देवीच अवतरली होती. सगळं गाव तिच्याकडं पाहून मंत्रमुग्ध झालं होतं. धनाजीरावांचं लग्न जोरात पार पडलं. लग्नाचं आमंत्रण सगळ्या गावाला दिलं होतं. त्या दिवशी कोण उपाशी घरी जाता कामा नये अशी ताकीदच रामराव पाटलांनी दिली होती. अगदी तसंच घडलं. सोहळा अगदी दिमाखात पार पडला. त्यानंतर चार दिवस सगळ्या गावामध्ये याचीच चर्चा होती. लग्नानंतर शेतीची सगळी जबाबदारी धनाजीरावांनी घेतली. आता धनाजीराव मन लावून शेती करत होते. दिवसामागून दिवस जात होते. लग्न होऊन एक महिना झाला होता. एके दिवशी रामरावांची सून मोहिनी स्वयंपाकघरात स्वयंपाक करत होती. तेवढ्यात घरातली मदतनीस पारुबाई आली. अहो मालकीनबाई, तुम्ही कशाला ही कामं करताय? ही कामं तर मीच करत असते. नाही, आता मी करणार. असं बोलताच पारुबाई जरा दचकलीच. जाऊ देत, नवी नवरी आहे, नव्याचं नऊ दिवस. असं म्हणत पारुबाई धुण्यातली कपडे आणायला वरच्या खोलीत गेली. खोलीचा दरवाजा उघडला आणि तिला धक्काच बसला. मोहिनी खोलीतल्या आरशासमोर केस विंचरत होती.
ही तर खाली किचनमध्ये होती, लगेच इथं कशी काय आली? पारूबाई लटलट कापत होती. मोहिनीचा चेहरा आरशात उग्र दिसत होता. मोकळे केस लांब पायापर्यंत, लाल भडक डोळे, कपाळावर मोठा टिळा. पारूबाई हातातले कपडे तिथंच टाकून खाली पळत सुटली. तिचं आता स्वयंपाकघरात जाण्याचं धाडसच होत नव्हतं. तिने स्वयंपाकघराच्या खिडकीतून बघितलं तर सगळ्या स्वयंपाकघरात किडे वळवळत फिरत होते आणि त्या किड्यांमध्ये मोहिनी गाणं गुणगुणत फिरत होती. अचानक गाणं गुणगुणत थांबलं आणि मोहिनीनं अचानक पारूबाईकडे वळून बघितलं आणि त्याच क्षणी खिडकी थाड करून बंद झाली. पारूबाई एखाद्या यंत्रमानवासारखं चालत चालत वाड्याबाहेर पडली. त्यानंतर पारूबाई कधीच वाड्यात दिसली नाही. पारूला वेड लागलं होतं. पारूबाई गावातल्या लोकांना रस्त्याने वेड्यासारखं फिरताना दिसायची. कधी कधी तर ती पाटलाच्या वाड्यासमोर येऊन शिव्या द्यायची. मला माहीत आहे, मला माहीत आहे असं बोलून वाड्याकडे इशारा करायची. लोक तिला आता वेडी समजू लागली होती. एक दिवस रामराव आणि धनाजीराव शेतात काम करत होते. त्या दिवशी त्यांना शेतातच खूप उशीर झाला, म्हणून त्यांनी आपला घरगडी बायाजी त्याला बोलावून घेतलं. अरे बायाजी, आज काय जेवणास घरी जाता येणार नाही. आज तू वाड्यावर सांगावा धाड की जेवण शेतावर पाठवा म्हणून, आणि येताना जेवण घेऊनच ये. बायाजी वाड्यावर गेला. वाड्यावर पोचताच त्याला एक विलक्षण शांतता जाणवली. सगळीकडं भयानक शांतता होती. मालकीनबाई, अहो मालकीनबाई, त्यानं जोरात हाक दिली. तेवढ्यात वरच्या खोलीतून आवाज आला, जेवण तयार आहे, स्वयंपाकघरातून घेऊन जा. बायाजीला आश्चर्यच वाटलं. अरे यांना कसं कळालं की मी जेवण न्यायला आलोय ते? बायाजी घाबरत घाबरत स्वयंपाकघरात गेला. तो आत गेल्यावर जेवणाचे डबे शोधू लागला. तेवढ्यात त्याला कोणीतरी गाणं गुणगुणल्याचा आवाज येऊ लागला. बायाजी आता चांगलाच घाबरला होता. तेवढ्यात एक काळी मांजर दरवाजाजवळ येऊन उभी राहिली. ती मांजर बराच वेळ आतल्या कपाटावर बघून गुरगुरत होती. ही मांजर अशी का करत आहे म्हणून त्यानं वळून कपाटाकडे बघितलं तर कपाटावर मोहिनी बसली होती. तेवढ्यात अचानक तिनं बायाजीवर झेप घेतली आणि वाड्याचे सगळे दरवाजे खिडक्या धाड धाड बंद झाले. तिकडे रामराव आणि धनाजीराव जेवणाची वाट बघत होते. बायाजी आलाच नाही, त्यामुळं दोघेही घरी आले. घरात आल्यावर त्यांनी मोहिनीला विचारलं, मोहिनी, बायाजी घरी जेवण न्यायला आला नाही का? मोहिनी म्हणाली, तो तर घरी आलाच नाही.
मग गेला कुठं? असं बोलून रामराव अंगणात गेलं. आता या गोष्टीला दोन दिवस झालं होतं, तरी बयाजीचा पत्ता नव्हता. तेवढ्यात गावातील चार माणसं धावत पळत वाड्यावर आली. पाटील, अ पाटील, पाटील आहेत का घरात? तेवढ्यात रामराव बाहेर आले. हो हो, बोला. अहो पाटील, बयाजी पडक्या विहिरीजवळ मरून पडलाय, चला लवकर. सगळेजण पडक्या विहिरीजवळ गेले तर बयाजी मृत अवस्थेत पडला होता. त्याचे डोळे खोबणीतून कोणीतरी बाहेर काढले होते. त्याचं तोंड उघडं होतं आणि तोंडावर किडे वळवळत होते आणि ते किडे वेगळेच होते, कधीही न पाहिलेले. रामरावांच्या मनात भीती होतीच, परंतु त्यांचं बारीक लक्ष होतं की हे नक्की काय घडतंय. गावामध्ये वेगळीच दहशत पसरली होती. सगळीकडे हीच चर्चा होती की हे कोणी केलं असेल. त्यानंतर वाड्यामध्ये वेगवेगळ्या घटना घडत होत्या. अंगणातली तुळस कधीच सुकून गेली होती. आता तर घरामध्ये घुबडं वावरताना दिसू लागली होती. पाटलांचा वाडा नेहमी काळ्या ढगांच्या छायेखाली दिसत होता. एके दिवशी वाड्यामध्ये जोरजोरात घुबड घुमू लागलं. रामराव आवाजाच्या दिशेने गेले तर आवाज वरच्या खोलीतून येत होता. वरच्या खोलीमध्ये धनाजीराव आणि मोहिनी राहत असे. ते वरच्या खोलीकडे गेले तर दरवाजा उघडाच होता. खोलीमध्ये प्रवेश करताच घुबड घुमायचं अचानक बंद झालं. आतमध्ये पूर्ण अंधार होता आणि कुबट वास येत होता. असं वाटत होतं की वर्षभर खोली बंद आहे. तेवढ्यात समोरच्या पलंगावर धनाजीराव दिसले. त्यांना सटकून ताप भरला होता. रामरावांनी लगेच वैद्याला बोलवलं. धनाजीरावांनी मोहिनीला विचारलं, एवढा ताप आहे त्याला, धनाजीला, मग मला का नाही सांगितलं? सकाळी तर नव्हता. मोहिनी धनाजीरावांकडे न बघताच बोलली. तेवढ्यात रामरावांचं लक्ष पलंगावर गेलं तर पलंगावर किडे दिसले. ते बघून धनाजीरावांच्या मनात धडकीच भरली, कारण मेलेल्या बायाजीच्या अंगावर हेच किडे होते. ते बघताच रामराव ताडकन उठले. त्यांना सगळं लक्षात आलं होतं. सरळ त्यांनी वामन पंडितचं घर गाठलं. वामन पंडित एक देवऋषी होता आणि रामरावांचा मित्रही होता. अरे राम, ये ये. राम, अरे तू घरात पाऊल टाकताच मला सगळं समजलं. तुला काय सांगायचं आहे ते. वामन पंडित बोलला. अरे वामन, काय समजलं तुला? मला सांग. माझा मुलगा धनाजी खूप संकटात आहे रे. आम्हाला यातून बाहेर काढ. हो राम, मला माहीत आहे तुझ्या वाड्यावर खूप मोठं संकट आहे आणि त्यासाठी तुला आधी तुझ्या भूतकाळात जावं लागल. तुझा भाऊ संपतराव कुठं आहे रे?
रामराव आपला भूतकाळ आठवत बोलू लागले. संपत माझा छोटा भाऊ, कशाचीही कमी नव्हती त्याला. छोटा असल्यामुळं त्याच्या सगळ्या चुकांकडे दुर्लक्ष केलं आम्ही. लोकांना छोट्या छोट्या गोष्टीवरून मारहाण करणे, वयोवृद्ध लोकांना क्रूर शिक्षा देणे, यामुळं गावातून सगळ्या लोकांच्या तक्रारी येत होत्या. एक दिवस तर त्यांनी हद्दच पार केली. गावातल्या एका स्त्रीच्या इज्जतीवर हात घातला. त्या दिवशी सगळं गाव वाड्यावर जमा झालं होतं. याची शिक्षा संपतला नक्की दिली जाईल असं मी गावासमोर सगळ्यांना सांगितलं. त्या दिवशी संपतला गाढवावर बसवलं गेलं आणि सगळ्या गावातून धिंड काढली गेली. त्यानंतर गावामधून त्याला हकालपट्टी करण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर तो कधी आम्हाला दिसलाच नाही, ना कधी गावात कोणाला दिसला. पण वामन, तू हे सगळं मला का विचारतोयस? कारण हे सगळं तुझ्यासोबत होतंय ना, त्याच्या मागे संपतराव आहे. कारण त्याने बाहेर राहून काळी जादू शिकली, बंगाली काळी जादू, तुझं घरदार संपवून टाकण्यासाठी. वाडा ताब्यात घ्यायचा आहे त्याला आणि त्याला दिलेल्या शिक्षेचा सूड घ्यायचा आहे, बदला पूर्ण करायचा आहे. तुझ्या घरात जी सून बनून आली आहे ना, ती सामान्य बाई नाहीये, ती एक लावसट आहे, लावसट. तिला तुझ्या धनाजीच्या गळ्यात बांधून त्याला त्याचा बदला पूर्ण करायचा आहे. धनाजीरावांच्या प्रेमापोटी तुम्ही तिचं घर खानदान न बघता त्याचं लग्न लावून दिलं, परंतु तीच तुमची चूक झाली. ती बाई तुमच्या वाड्यात आली आहे आणि वाडा गर्द अंधाराच्या छायेत गेला आहे. हे ऐकताच रामरावच्या मनात धडकीच भरली. आता यावर काय उपाय? त्यांनी वामनला विचारलं. हो, हाय उपाय याच्यावर. हे सगळं माझ्या इलाजाच्या बाहेरचं आहे, पण एक बंगाली मांत्रिक माझ्या ओळखीचा आहे, तो म्हणजे भैरव मांत्रिक. तोच आपल्याला यातून बाहेर काढू शकतो. आता कशाचाही विलंब न करता ते थेट त्या भैरव मांत्रिकाच्या घरी गेले. भैरव मांत्रिकाला सगळी हकीकत सांगितली. त्याने यावर एक उपाय सांगितला, पण तो उपाय सर्व पितरी अमावस्या दिवशीच करायचा होता आणि अमावस्या चार दिवसांनी येणार आहे. मी सगळं काही घेऊन चार दिवसांनी तुमच्या वाड्यावर येईन. तोपर्यंत ही विभूती घ्या, धनाजीला लावा आणि हा धागा त्याच्या हातात बांधा आणि तुम्हीही बांधा, ती तुमच्या जवळ येणार नाही. त्यानंतर ती विभूती घेऊन रामराव घरी गेले. मोहिनी स्वयंपाकघरात होती हे बघून ते पटकन वरच्या खोलीत गेले. धनाजीला विभूती लावली आणि तो धागा त्याच्या हातात बांधला. खोलीच्या चारीही बाजूला ती विभूती टाकली. विभूती धनाजीला लावताच स्वयंपाकघरात असलेल्या मोहिनीला जाणीव झाली. क्षणात तिचे डोळे लाल झाले होते. तिचे डोळे आग ओकत होते, आग.
चार दिवस चार वर्षासारखे वाटत होते. रामराव चिंतेत होते. आता मांत्रिक येईपर्यंत धनाजीराव जवळ थांबायचं असा निर्णय रामरावांनी घेतला. विभूतीमुळं मोहिनी खोलीमध्ये प्रवेश करू शकत नव्हती. रात्र झाली होती. वाडा शांत झाला होता आणि अचानक स्वयंपाकघरातून मोहिनीचा रडण्याचा आवाज ऐकू येऊ लागला, तर मध्येच जोरजोरात हसल्याचा आवाज येऊ लागला. रामराव सगळं जाणून होते. ते खोलीतून बाहेर गेलेच नाहीत. नंतर अचानक आवाज बंद झाला. आज चौथा दिवस आणि सर्व पितरी अमावस्येची रात्र होती. रामराव मांत्रिकाची वाट बघत होते. तेवढ्यात वाड्यावर जोरजोरात घुबड घुमायला लागलं. रस्त्यावरची कुत्री वाड्याकडे बघून सूर धरून रडत होती. तेवढ्यात अचानक वाडा भूकंप आल्यासारखा हलू लागला. असं वाटत होतं अमावस्येची रात्र पुढं पुढं जात होती तसं मोहिनीची ताकद वाढत होती. तेवढ्यात अचानक वाड्याचे सगळे दरवाजे खिडक्या धाड धाड उघडल्या. एक वावटळ घोंगावत आलं आणि वाड्यात घुसलं. वाडा गदा गदा हलत होता. वावटळ आत घुसलं ते डायरेक्ट रामराव आणि धनाजीला उचलून खोलीच्या बाहेर फेकलं. मोहिनीची ताकद डबल झाली होती. रामरावांना आता सगळं संपलं असंच वाटत होतं. तेवढ्यात भैरव मांत्रिक दिवाणखान्यात आला. तसं ते वावटळ शांत झालं. भैरव मांत्रिकाने विलंब न करता पेटीतून काळी बाहुली, लिंबू, गुलाल, बुक्का, हळदी कुकू आणि एक धारदार चाकू बाहेर काढला. दिवाणखान्यात विभूतीने मोठं रिंगण आखलं आणि त्या रिंगणामध्ये बरोबर मध्ये ती बाहुली ठेवली. रामराव आणि धनाजीला कसा तरी खाली दिवाणखान्यात आणला आणि मांत्रिकासमोर बसवला. भैरव मांत्रिकानं मंत्र उच्चारणं चालू केलं. भैरवाने मंत्रोच्चार चालू करताच दार खिडक्या धाड धाड आपटू लागली. वाड्याबाहेर घुबड जोर जोरात घुमत होतं. कुत्री सूर धरून रडत होती. वातावरण भयानक झालं होतं. तेवढ्यात अचानक दार खिडक्या बंद झाल्या आणि सगळीकडं शांतता पसरली. वेळ थांबल्यासारखं सगळं जागेवरच थांबलं होतं. मांत्रिकही घाबरल्यामुळे त्याचा मंत्रोच्चारही थांबला होता. समोर बघतो तर काय, धनाजीचे डोळे रक्ताळल्यासारखे झाले होते. लाल भडक. धनाजी हवेत तरंगत होता, हातात चाकू घेऊन.
मोहिनीने त्याच्या अंगात प्रवेश केला होता. ते दृश्य बघून मांत्रिकाने जोरजोरात शेवटचा मंत्रोच्चार चालू केला. तेवढ्यात अचानक धनाजीने हवेतून रामरावांच्या अंगावर झेप घेतली आणि त्यांच्यावर चाकूचा वार केला. स्वतःचा बचाव करताना रामरावांना चाकू निसटता लागला. रामराव रक्तबंबाळ झाले होते. तेवढ्यात इकडे मांत्रिकाचा शेवटचा मंत्र संपला आणि त्याने ती काळी बाहुली समोरच्या पेटत्या होममध्ये फेकली. तसं धनाजी धाड करणं जमिनीवर कोसळला आणि त्या क्षणी वाड्याच्या खिडक्या धाड धाड फुटल्या आणि एक वावटळ बाहेर पडलं. आता धनाजी शुद्धीवर आला होता. आता ती परत या वाड्यात कधीच पाऊल ठेवणार नाही, भैरव मांत्रिक बोलला. मी या वाड्याला पुन्हा पवित्र केलं आहे. खेळ इथं संपला नव्हता, कारण आता रामरावांचा भाऊ संपतराव पुढची काय चाल खेळतोय याचा विचार रामराव बारकाईने करत होते.